आला की मग कोणतंही तिथं पद चालत नाही महाराज, प्रतिष्ठा चालत नाही, पैसा चालत नाही. मग तेथे नचले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे तै यमाज्ञा. मग तेथे नचले काही, तिथं काय चालत नाही महाराज. तुकोबाराय सांगतात ग्रास गिळी सत्ता नाही राहत. यम नेण्याकरता आला, पोहे खायला बसलेले आहेत, एकच घास पोहे राहिले प्लेटमध्ये आणि यमाने पाश टाकायला सुरुवात केली. यमदूतांनी किती विनंती केली, मा दादा एवढा एक घास खाऊ द्या, तर तेवढी सत्ता आपल्या हातामध्ये नाही महाराज. केवढंही मोठं पद असू द्या, केवढी मोठी प्रतिष्ठा असू द्या, परंतु काळ आला, काळ आल्यानंतर निश्चित जावं लागतं. भगवान विष्णूचं वाहन असणारं गरुड, गरुडाची आई एकदा आजारी पडली महाराज. आजारी पडली म्हणजे जवळजवळ अंतशय्येवरती आहे, आत्ता जाईल मग जाईल अशी तिची अवस्था आहे. आता मोठ्याची आई आहे, मोठे मोठे लोक भेटायला येत येत आहेत तिला. कधी सूर्यदेव येत आहेत, कधी इंद्र येतो, कधी वरुण येतो, कधी अग्नी येतो, वेगवेगळ्या प्रकारच्या देवता येत आहेत. आणि गरुड घरी आल्याच्या नंतर त्याच्या आई दररोज त्याला सांगायची, दादा आज मला भेटण्याकरता इंद्र आला होता, आज मला भेटण्याकरता वरुण आला होता, आज भेटण्याकरता अग्नी आला होता. <clears throat> गरुडाने सांगितलं म्हणे, मैया ज्या दिवशी तुला यम भेटायला येईल ना त्यावेळेला मला निश्चित सांग म्हणे. आणि एक दिवस आलाच महाराज यम गरुडाच्या आईला भेटण्याकरता. भेटला तो, तिला चौकशी केली, विचारपूस केली आणि जायला निघाला. जात असताना लक्ष देऊ नका, यम त्या गरुडाच्या घरातून बाहेर पडत असताना एक पाय उंबरठ्यामध्ये, एक पाय बाहेर टाकलेला आहे. त्याने पुन्हा एकदा गरुडाच्या आईकडे पाहिलं, थोडासा हसला आणि मग निघून गेला. संध्याकाळी गरुड घरी आल्याच्या नंतर आईनं सांगितलं म्हणे, बाळा आज यम आला होता म्हणे दर्शनाकरता. हा नुसता आला नाही तर त्याने एक विचित्र कृती केली. घरातून बाहेर जात असताना त्याने पुन्हा एकदा माझ्याकडे पाहिलं, तो हसला आणि हसून निघून गेला. गरुडाने ओळखलं की माझ्या आईचा अंतकाळ आता जवळ आलेला आहे, आता हिला वाचवलं पाहिजे. मी काय सामान्य आहे का? <clears throat> मी काय कुठल्या ग्रामपंचायतीचा सदस्य आहे का? नाही, मी तर भगवान विष्णूचं वाहन आहे म्हणे, आणि आईला वाचवता येणं मला शक्य आहे. <clears throat> त्याने आईला पाठीवर घेतलं आणि आपल्या भाषेमध्ये साता समुद्रापलीकडे जिथं कोणी पोचू शकणार नाही अशा निर्जन एका गुहेमध्ये आईला त्याने ठेवलं महाराज. ठेवलं आणि तिचा निरोप घेऊन तो जसाही जाण्याकरता पाठीमाग फिरला असा, फिरल्याबरोबर पाठीमाग पंखांची फडफड ऐकायला आली. पुन्हा वळून पाहतो तर आई गतप्राण झालेली आहे. एक भयंकर काळा किट्ट असणारा भुजंग सर्प, त्या सर्पाने तिला दंश केलेला आहे आणि आई गतप्राण झालेली आहे. त्याने पाहिलं आणि पाहून आता गरुड आणि सापाचं पहिलंच वैरी आहे. <clears throat> झडप घेणार त्या सापावर, तेवढ्यामध्ये त्या सापातून अकराळ विक्राळ दिव्य असा काळा किट्ट रंगाचा पुरुष प्रकट झाला. तो पुरुष म्हणजे यमदेवता होता, काळ होता.
गरुडाला तो बोलायला लागला, म्हणे दादा तू माझं काम सोपं केलंस म्हणे. का? मी काल आलो होतो तुझ्या आईला भेटण्याकरता, तिची अवस्था मी पाहिली आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की विधात्याने हिचं मरण एवढ्या लांब कसं काय लिहिलं म्हणे. <laughs> हित हिला तर उठली जागा बसवत नाही आणि एवढ्या लांब कसं शक्य होईल तिला जाणं, आणि तिचा मृत्यू तर इथं आहे, तू सोपं केलंस म्हणे काम, तू आणून सोडलंस तिला इथं. <laughs> अर्थ असा आहे, वेळ आली, काळ आली, काळ आला की निश्चित जावं लागतं. मग तिथं पैसा, प्रतिष्ठा, पद या कोणत्याही गोष्टीचा चालत नाही. ज्ञानोबाराया सांगताय पडोनी जाईल कधी, ते कधी पडेल कसं पडेल सांगता येत नाही, पण जाईल हे निश्चित आहे. आया है सो जाएगा, राजा रंक फकीर एक सिंहासन चढ़ चले एक बंधे जंजीर, लेकिन आया है सो जाएगा. जो आलेला आहे त्याला निश्चित जावं लागणार आहे. ज्ञानोबारायांनी गोड वर्णन केलं. <clears throat> गीते गीताकारे वर्णन करतात, जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्माद परिहार्येर्थे न त्वं शोचितुमर्हसि. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. विठ्ठल. म्हणून हे गोड जेवणाचं कीर्तन असेल, काय म्हणतात त्याला, तेरवीचं कीर्तन असेल किंवा वर्षश्राद्धाचं कीर्तन असेल, हे कीर्तन जी आहेत ना ही त्या मृत व्यक्ती करता नाहीत, ही सगळे आपल्या करतायत. आपण त्याच्यातून सावध झालं पाहिजे. <clears throat> त्यांच्या मृत्यूकडे पाहिल्याच्या नंतर आपल्या अंतःकरणाला सावधानतेची सूचना मिळाली पाहिजे. याच्याकरता हे कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम कशा करता त्याच्याकरता. म्हणून ज्ञानोबारायाने सांगितले, हे पहा, हा देह कधी जाईल, कसा पडेल, कधी पडेल सांगता येत नाही, म्हणून पडेल जाईल कलेवर. म्हणून सार तत्व असणार परमात्मा चिंतन करा, त्या भगवान परमात्म्याचं चिंतन करा, त्याच्या आयुष्यामध्ये <clears throat> उत्तम अशा प्रकारची स्थिती, त्या स्थितीला जीव प्राप्त होईल. विठ्ठल. ज्ञानोबाराया सांगतात, मी माझ्या सद्गुरूंचं स्मरण करून मी ही गोष्ट तुम्हाला सांगेन की परमात्मा तत्व हे सार आहे, संसार हा आसार आहे, आणि म्हणून परमात्मा तत्व चिंतन करा. सद्गुरूंना स्मरण करून सांगतात अभंगाच्या शेवटच्या.
रखुमा देवी वरुआ देवी वरुआ
रखुमा देवीवरू अभय करू मस्तकी ठेविला हा निर्धारू. महाराज वर्णन करतात, मी माझ्या सद्गुरूंचं स्मरण करून ही गोष्ट सांगेन. सद्गुरूंनी माझ्या मस्तकावर हात ठेवला म्हणून तर मला या गोष्टीची कल्पना आली, मला या गोष्टीची जाणीव आली. उपोद्घातामध्येच एक वाक्य मी या ठिकाणी उद्धृत केलेलं होतं की प्रायः प्रत्येक जीवाला या गोष्टीची थोडी थोडीशी कल्पना आहे, परोक्षत्वानं प्रत्येकाला या गोष्टीची जाण आहे की हे शरीर नाशवंत आहे या आणि या नाशवंत शरीरामध्ये चिरकाल टिकणार तत्व म्हणजे परमात्मा तत्व आहे, याची प्रत्येकाला परोक्षत्वानं जाणीव आहे. या मात्र ज्ञानोबाला सांगतायत, माझ्या अंतःकरणाला जी या गोष्टीची जाणीव झाली ती परोक्षत्वानं अपरोक्षत्वानं जाणीव झालेली आहे. का? याचं कारण मस्तकी ठेविला हा निर्धार. सद्गुरूंनी माझ्या मस्तकावर <clears throat> हस्त ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे मला या गोष्टीची जाणीव झाली.
शरीर नाशवंत आहे, आसार आहे, ही गोष्ट कधी कळते महाराज? शरीराकडे पाहण्याची एक, एक विशिष्ट प्रकारची दृष्टी आहे. ज्ञानोबाराय आधी करून संत महात्मे शरीराकडे ज्या वेळेला पाहतायत ना, एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. आपण ज्या वेळेला शरीराकडे पाहतो आपला दृष्टिकोन वेगळा आहे आणि साधू संतांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. <clears throat> संतांची दृष्टी शरीराकडे पाहण्याची, लक्ष देऊन ऐका, वाक्य फार महत्वाचं आहे. साधू संतांची शरीराकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ती दृष्टी साधन दृष्टी आहे. आणि तुम्ही आम्ही जे शरीराकडे पाहतो ना ते साध्य दृष्टीने पाहतो. आपण शरीराकडे कसं पाहतो? साध्य या दृष्टीने. आपल्याला शरीरच साध्य आहे, शरीराच्या संबंधानं सगळं काय साध्य करायचं ते शरीराच्या संबंधानं साध्य करायचं आहे. पण संत महात्मे या शरीराकडे पाहताना साध्य म्हणून कधीच पाहत नाही, ते साधन म्हणून पाहतात. म्हणून साधनाला किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत साध्याची प्राप्ती होत नाही तोपर्यंत. एकदा साध्याची प्राप्ती झाली की साधनाची किंमत संपली. महाराज, नदीच्या आयला तीरावर उभी असलेली नौका, नाव, त्या नावेची किंमत कुठपर्यंत? जोपर्यंत पलीकडे जात नाही <laughs> तोपर्यंत. एकदा का पलीकडे गेला की मग त्या नावेची किंमत आहे का आपल्या लेखी? नाही. बाळापूरवरून एसटी निघाली, अगदी डोळ्यामध्ये प्राण आणून एसटीची वाट पाहिली. एक तास झाला, दीड तास झाला, दोन तास झाला, दोन तास एसटी लेट झाली आणि येन केन प्रकारे आली कशी बशी एसटी. आल्यानंतर बसला एसटीमध्ये, गावामध्ये आला. गावामध्ये आल्याच्या नंतर <clears throat> एक तर आधीच वैतागलेला आहे. गावामध्ये आल्याच्या नंतर बेडवर झोपल्या झोपल्या हा तो हा विचार करेल का की मी ज्या एसटीनं आलो त्या एसटीचा जो ड्रायव्हर आहे त्याने काही जेवण केलं असेल का नाही, <laughs> त्या एसटीच्या टायरमध्ये हवा वगैरे व्यवस्थित असेल का नाही, त्याच्या इंजिनमध्ये ऑइल वगैरे व्यवस्थित असेल का नाही, तो करेल का विचार महाराज? का? कारण एसटीची किंमत तिथपर्यंतच आहे, घरी येईपर्यंत. एकदा का मुक्काम प्राप्त झाला की एसटीची किंमत संपली, मग एसटीचा विचार करण्याची काही गरज नाही. एसटीचा विचार जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंतच आहे. एसटी मिळाल्याच्या नंतर मग एसटीचा विचार नाही. म्हणजे साधनाचा जो विचार आहे तो साध्याची प्राप्ती होईपर्यंत विचार आहे. साध्याची एकदा का प्राप्ती झाली की मग साधनाचा कोणी विचार करत नाही. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, तृप्ती झाली आज जैशी आणि साधने सरती अपैसी. म्हणून शरीराकडे पाहत असताना संत महात्मे साधन दृष्टीनं पाहतात ना, मग संतांच्या लेखी या शरीराची किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत परमतत्वाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत. एकदा का परमतत्वाची प्राप्ती झाली की मग संतांच्या लेखी हा देह असला काय किंवा गेला काय <clears throat> त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. नामदेव महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह पांडुरंगी पांडुरंगी दृढ पांडुरंगी पांडुरंगी दृढ चरण सोडी चरण सोडी.
जौनपुरी रागे पवन महाराज, तुम्ही कलावतीमध्ये गेलती. चरण आ संत महात्म्यांना देहाकडे साधन म्हणून पाहत असताना देह साध्य प्राप्ती झाल्याच्या नंतर संत महात्मे देहाकडे पाहतात. साधन असल्यामुळं मग तो असला काय किंवा गेला काय, साधनाला जशी किंमत नसते तसं या देहाला सुद्धा संत महात्म्यांच्या लेखी कसलीच किंमत नाही. महाराज तुकोबाराय एका ठिकाणी वर्णन करतात, देह आहे, साधन आहे. कशाचं साधन आहे? कथेची सामुग्री, देह अवसानावरी परमार्थ मार्गाचं, परमार्थ करण्याचं ती केवळ एक साधन आहे, तो आमच्या लेखी साध्य नाही. आणि म्हणून तुमच्या आमची दृष्टी देहाकडे पाहतानाची साध्य दृष्टी आहे आणि संत महात्म्यांची दृष्टी ही साधन दृष्टी आहे. म्हणून साधन दृष्टीने या देहाकडे पाहत असताना ज्ञानोबा सांगताय, या देहाचा व्यर्थ भ्रम अंतःकरणामध्ये धारण करू नका, तो एक साधन आहे, तो आपल्या मालकीचा नाही. आणि देहामध्ये अहम अध्यास किंवा मम अध्यास धारण करण्यासारखी एकही वस्तू, एकही पदार्थ या देहामध्ये नाही. म्हणून व्यर्थ या देहाचा भ्रम धारण करण्यापेक्षा त्या भगवंताचं चिंतन करा, त्या परमतत्वाचं चिंतन करा आणि आपल्या जीवनाला हितकर्तव्यता साध्य करून घ्या. एकंदर अशा अर्थाचा अभंग आहे. ज्ञानोबा या अभंगाच्या माध्यमातून यच्चयावत प्राणीमात्रांना सावधानतेचा इशारा देत आहेत.
म्हणून या सेवेच्या माध्यमातून आणि या अभंगाच्या माध्यमातून ज्ञानोबारायांना याच्यावर प्रायमात्रांना हाच इशारा द्यायचा आहे की देहाच्या बद्दलचा जो अहंकार, देहाच्या बद्दलचे जे ममत्व आपण आपल्या अंतःकरणामध्ये धारण केलेलं आहे, या म ममत्वाचा, त्या अहंकाराचा त्याग करा. ह्या दोन प्रकारच्या भ्रमाचं महाराज सांगतायत <clears throat> निरसन करा. आणि दोन प्रकारच्या भ्रमाचं निरसन झाल्याच्या नंतर आपला जो समोरचा राजमार्ग आहे तो आपल्याकरता खुला आहे की ज्या राजमार्गाने आपण सरळ परमतत्वाला प्राप्त होणार आहे. म्हणून या दोन मार्गांचं निरसन करा. भ्रमदर्शी या देहाचा विठ्ठल म्हणे कारेवाचा, पडोनी जाईल कलेवर, विठ्ठल उच्चारी पासार विठोबा रखुमाई. विठ्ठल म्हणे कार्यवाचा पडवून जाईल कलेवर, विठ्ठल उच्चारी पासार यथामती यथावकाश. अभंगाचा भाव आपण पाहण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा भाव अर्थ अगदी असाच असेल असा माझा काही दावा नाही, परंतु गुरुजनांच्या मुखातून जे काही श्रवण केलं तर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. योग्य असेल तो गुरुजनांचा प्रसाद आहे, अयोग्य असेल तर ते बुद्धीमध्ये असणारे दोषात असो. झालेली सेवा भगवान श्री हरी परमात्म्याच्या चरणी समर्पित करायची. <clears throat> ज्यांच्या समोर आज कीर्तनाचा योग आहे त्यांच्या परमार्थातले भीष्माचार्यच म्हणायला काय हरकत नाही. बाबा कीर्तनाकरता महाराज उपस्थित आहेत. <clears throat> महाराजाच्या समोर कीर्तन करणं म्हणजे एक प्रकारचं धाडसच करण्यासारखं आहे, परंतु तरीही त्यांच्याच कृपाआशीर्वादाने आणि गुरूंच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी ही धाडस पेलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, <clears throat> झालेली सेवा पुनश्च एकदा भगवान श्रीहरी परमात्म्याच्या चरणी अर्पण करू. आणि ज्यांच्या तेरवीच्या या गंगापूजनाच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते हरिभक्तीपरायण कैलासवासी ज्ञानबाराव शंकरराव हुडके यांच्या या गंगापूजनाच्या माध्यमातून केलेला कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या माध्यमातून भगवंताच्या चरणी एक प्रार्थना आहे की त्यांच्या आत्म्यास भगवान परमात्म्याने चिरशांती अशा प्रकारची प्रदान करावी आणि निश्चित <clears throat> भगवान परमात्म्याला ती चिरशांती प्रदान करावीच लागणार आहे, कारण ज्यांच्या पश्चात अशा प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जिथं भगवंताचं नामस्मरण घडलेलं आहे, जिथं चिंतन घडलेलं आहे, तिथं निश्चित त्या आत्म्याकरता दिव्य अशा प्रकारचा प्रकाश या कार्यक्रमाच्या माध्यमातून पडणारच आहे. भगवंताच्या चरणी पुनश्च एकदा प्रार्थना करून या ठिकाणी सेवेला विराम. ज्ञानेश्वर.